हाय हॅलो, कशा आहात? I hope छानच असाल. तर चला तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी कोमल तुमचे खूप साऱ्या अशा मनापासून स्वागत करते. तर बघा, व्हिडिओची स्टार्ट बघून तुम्हाला कळलंच असेल की व्हिडिओ नक्की कशाबद्दल आहे. तर इथे बघा, ज्यांच्या घरी बोरिंगचं पाणी येतं तर त्यांच्या घरी प्लास्टिकच्या ज्या बादल्या आहेत तर त्या अशा प्रकारे खराब होतात किंवा घाण होतात. तर त्या कशा प्रकारे मेंटेन ठेवायच्या किंवा नवीनच्या नवीन कशी दिसेल ही मी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा, मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. तर इथे बघा, मी आता हातात घालणार आहे ती कॅरीबॅग. तर आपण जी ही ट्रिक करणार आहोत तर बघा ती आहे हार्पिकची. तर काही काही वेळेस काय होतं की काहींना हार्पिकची ॲलर्जी असते, तर हार्पिकमध्ये ॲसिड असतं थोड्या का होईना प्रमाणात. तर त्यामुळे काय करायचं आहे, तुम्ही हँड ग्लोव्ज घालू शकता. तर प्रत्येकीच्या घरी हँड ग्लोव्ज हे अवेलेबल होतील असं होत नाही. तर बघा, प्लास्टिकची जी कॅरीबॅग आहे तर ती प्रत्येकीकडे अवेलेबल होते किंवा सहज मिळून जाते, त्यामुळे ती अशा पद्धतीने हातात घालायची आहे. तर इथे बघा, हे जे harpick आहे तर हे harpick मी टॉयलेटमध्ये यूज नाही करत, त्यासाठी वेगळं आहे. ह्या ज्या ट्रिक्स आहेत किंवा किचन वाटा क्लीन करायलासुद्धा हार्पिकचा खूप खूप छान असा उपयोग होतो. तर त्याचासुद्धा व्हिडिओ ह्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला जर हवा असेल तर जरूर पहा. तर इथे बघा, अशा पद्धतीने जे harpick आहे तर मी ह्या बादलीवर टाकून घेत आहे. तर सगळ्या ठिकाणी जे harpick आहे तर ते लागेल किंवा लागलं जाईल याची काळजी घ्यायची आहे. तर बघा, आता harpick टाकून झाल्यानंतर मी अशा पद्धतीने ती बादली फिरवून घेत आहे की जेणेकरून त्याचा जो खालचा बुड आहे तर तो सगळ्यात खराब झाला होता किंवा घाण झाला होता, तर तो अशा प्रकारे आपल्याला सगळा कवर करून घ्यायचा आहे. तर बघा, कवर करून झाल्यानंतर जी साईट आहे तर त्या साईटला अशा प्रकारे मी सगळं जे ते harpick आहे तर ते चोळून घेत आहे. तर बघा, असं जर केलं तर ते पाण्याचे जे डाग आहेत आणि हार्पिकची यांची रिॲक्शन होऊन तुम्हाला ब्रश किंवा काहीच लागणार नाही आहे, फक्त हार्पिकने आपण ही बादली क्लीन करणार आहोत. तर बघा, जर खूपच डाग असतील डार्कवाले तर त्यासाठी काय करा, तर 5 ते 10 मिनिट आपण harpick जे आहे तर ते बादलीला अशा प्रकारे लावून ठेवायचं आहे किंवा चोळायचं आहे. जर अशा प्रकारे बादलीला harpick लावलं तर त्याची रिॲक्शन होऊन आपल्याला काही न करता फक्त पाण्याने वॉश जरी केलं तरी आपली जी बादली आहे तर ती खूप छान प्रकारे अशी क्लीन होते. तर ही ट्रिक तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत पण नक्की शेअर करा. माझा व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबर केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला तर तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल.
तर बघा अशा पद्धतीने harpick जे आहे तर मी ते सगळ्या बादलीला आतमधून लावून घेतलेलं आहे. तर बाहेरून अशा पद्धतीने आपल्याला ते जे harpick आहे तर ते लावायचं आहे. तर बघा बाहेरच्या बाजूला खूप असे पाण्याचे डाग नव्हते, थोडेच होते, त्यामुळे मी बाहेरच्या बाजूने फक्त या पद्धतीने जे harpick आहे तर ते चोळून घेणार आहे. तर बघा ही जी ट्रिक आहे तर तुम्ही ही फक्त प्लास्टिकच्या बादलीवर, टपावर, मगावर यूज करू शकता, स्टीलच्या भांड्यांवर यूज करायची नाही. जर स्टीलच्या भांड्यावर तुम्ही अशा प्रकारची जर ट्रिक यूज केली तर ते भांडे खूप असे काळे पडतात, ब्लॅकनेस येतो खूप त्या भांड्यांना. तर बघा कंटिन्यू बघा हा व्हिडिओ, मी स्किप न करता तुमच्यासोबत सगळी अशी जी ट्रिक आहे किंवा टीप आहे ती शेअर केलेली आहे. तर इथे बघा वरती जे ब्लॅकनेस खूप होता जो कॅरीबॅगनी मला निघाला नाही चोळून, तर अशा पद्धतीने आपला जो टूथब्रश असतो जुना झालेला तर तो घ्यायचा आहे. तर बघा मी अशा पद्धतीने आता ब्रशने सगळं साफ करून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर बादली किंवा मग किंवा टबसुद्धा साफ करू शकता आणि खूप छान याचा रिझल्ट भेटतो. यामध्ये काहीही मिक्स करायची गरज नाही, फक्त harpick बादलीवर टाकायचं आहे, थोडा वेळ चोळून ते तसंच ठेवून आपल्याला वॉश करायचे आहे. तर बघा छोटे छोटे जे डाग असतात बादलीला तर ते हाताने शक्यतो लवकर निघत नाही. तर इथे बघा ती ड्राय झालं होतं खूप, त्यासाठी मी त्यावर आता पाणी ओतून ते ओलं केलेलं आहे. तर बघा या ठिकाणी सुद्धा बाहेरच्या बाजूने बादलीचा जो हँडलच्या वरचा भाग आहे तर तो अशा पद्धतीने मी क्लीन करून घेतलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने जर तुम्ही बादली वगैरे क्लीन केली तर दिसायला पण खूप छान दिसते आणि घर पण खूप छान असं क्लीन राहतं. खूप जास्त कष्ट करावे लागत नाही किंवा जास्त काही यासाठी टाईमसुद्धा जात नाही. तर ही ट्रिक जर तुम्ही यूज केली तर तुमचा खूप असं लवकर काम होणार आहे, तुमचा जो वेळ आहे तर त्या वेळेची पण खूप छान अशी बचत होणार आहे असं म्हणूयात आपण. तर इथे बघा छान अशी आता सगळीकडून मी जी बादली आहे तर या ब्रशच्या साहाय्याने मी ती सगळी अशी घासून घेतलेली आहे. तर बघा आता इथे मी तुम्हाला वॉश करून दाखवते आहे की ती खूप छान प्रकारे असे क्लीन झालेली आहे. तर इथे बघा तुमच्या समोरच रिझल्ट आहे, तुम्ही बघू शकता की सुरुवातीला आपण जेव्हा harpick लावायच्या आधी बादली बघितली होती तर ती कशी होती आणि आता कशी झालेली आहे. तर खूप छान रिझल्ट भेटतो. तर नक्की ही ट्रिक तुम्ही पण यूज करून बघा, खूप वेळ खाऊ नाहीये, हार्डली 10 ते 5 मिनिटांमध्ये आपली जी ही बादली आहे तर ती वॉश मस्तपैकी होऊन जाते. खूप छान साफसूफ आणि टापटीप दिसते. तर इथे तुम्ही बघू शकता वरचा जो व्हाईट कलरचा भाग आहे तर त्याला खूप ब्लॅकनेस आला होता आणि खालचा सुद्धा जो बादलीचा भाग आहे तर तो पण खूप खराब झाला होता. तर इथे बघा मी आता छान मस्तपैकी बादली जी आहे तर ती वॉश करून घेतलेली आहे. तरी तुम्ही इथं बघू शकता की किती छान असा मस्त आपल्याला जो रिझल्ट आहे तो भेटलेला आहे. चला तर आता भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.